कहाणी हरिततालिकेची एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती पार्वतीनं शंकराला विचारलं महाराज सर्व व्रतात चांगलं असं व्रत कोणते श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादा व्रत असलं तर मला सांगा मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडली हेही मला सांगा मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा तेव्हा शंकर म्हणाले जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ ग्रहात सूर्य श्रेष्ठ चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ देवात विष्णू श्रेष्ठ नद्यात गंगा श्रेष्ठ त्याप्रमाणे हरिततालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे ते तुला सांगतो तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस ते व्रत ऐक हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं ते पूर्वी तू कसं केलंस ते मी तुला आत्ता सांगतो तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस चौसष्ट वर्ष तर झाडाची पिकली पानं खाऊन होतीस थंडी पाऊस ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झालं व अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्याला चिंता पडली इतक्या तिथं नारदमुनी आले हिमालयानं त्याची पूजा केली व येण्याचं कारण विचारलं तेव्हा नारद म्हणाले तुझी कन्या उपवर झाली आहे ती विष्णूला द्यावी तोच तिच्या योग्य नवरा आहे त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठवलं आहे म्हणून मी इथं आलो आहे हिमालयाला मोठा आनंद झाला त्याने ही गोष्ट कबूल केली नंतर नारद तेथून विष्णूकडे गेले नारद गेल्यावर तुझ्या बापानं ही गोष्ट तुला सांगितली ती गोष्ट तुला रुचली नाही तू रागवलीस असं पाहून तुझ्या सखीनं रागवण्याचं कारण विचारलं तेव्हा तू सांगितलंस महादेवा वाचून मला दुसरा पती करायचा नाही असा माझा निश्चय आहे असं असून माझ्या बापानं मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे ह्याला है। काय उपाय करावा मग तुला तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात नेलं तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीच पडली जवळच एक गुहा आढळली त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापलंस त्याची पूजा केलीस तो दिवस भाद्रप शुद्ध तृतीयेचा होता रात्री जागरण केलंस त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं नंतर मी तिथं आलो तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं तू म्हणाली तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छा नाही नंतर ती गोष्ट मी मान्य केली मी गुप्त झालो पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा विसर्जन केलीस मैत्रिणीसह त्याचं पारणं केलंस इतक्यात तुझा बाप तिथं आला त्यानं तुला इकडं पळून येण्याचे कारण विचारले मग तू सर्व हकीगत सांगितलीस पुढं त्यानं तुला मलाच देण्याचं वचन दिलं तुला घेऊन घरी गेला मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केली अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली याला हरिततालिका व्रत असं म्हणतात याचा विधी असा आहे ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं पुढं रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं षडोपचारांनी त्याची पूजा करावी मनोभावे त्याची प्रार्थना करावी नंतर ही कहाणी वाचावी व श्रवण करावी रात्री जागरण करावं या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो साता जन्माचं पातक नाहीसं होतं राज्य मिळतं स्त्रियांचं सौभाग्य वाढतं ह्या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर सात जन्म वंद्या होतात दारिद्र्य येतं व पुत्रशोक होतो कहाणी ऐकल्यावर सुहासनींना यथाशक्ती वाण द्यावं दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवा ब्राह्मणांच्याद्वारे गायीचे गोठी पिंपळाच्या पारी सुफळ संपूर्ण